आमचे परमस्नेही पूजनीय सुनील गिरीजी महाराज, त्यांना सहकार्य करणारे सर्व पंचक्रोशीतील भाविक, या सर्वांच्या वतीनं घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, यामध्ये सर्वांच्या वतीनं सुनील गिरीजी महाराजांनी दिलेल्या निमंत्रणामुळे गेली चार दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित नेहमीची महाराज मंडळी, मान्यवर मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, आजच्या आरतीचे मानकरी, बहुतेक आता पुढचेही दोन दिवस गैरहजर राहणार नाही गायकवाडजी, मला नमस्कार. आपण कालपर्यंत
काल झालं ना, काल झाला.
कालपर्यंत कथा श्रवण केलेले आहे, केवट कथा. आज नियोजित वेळेमध्ये आपणाला सीताहरणपर्यंत पोहोचायचं आहे. याच्यात उलट आहे गायकवाडजी, इथं सेवानिवृत्ती नाही, माजी शब्द नाही. आमच्यात वय वाढतं तसे कार्यक्रम वाढतात. निदान फीत कापायला तरी या बाबा, कलश बसवायला तरी या बाबा, देव बसवायला तरी या बाबा. म्हणून काल तुमचं रामकथा करून पुण्याच्या पलीकडे चाळीस किलोमीटर मुळशी, तिथला दहा ते बारा काला करून वेळ वाचवण्यासाठी सगळ्यांच्या हातावर चपात्या दिल्या गाडीत ठरल्याप्रमाणे बरोबर. आणि पांगरमलचा आता नऊ ते अकरा कीर्तन करायचं आहे. सकाळी नऊ ते बारा Ramayan वळण सिऊर बंगल्याच्या पुढे आहे सहा सात किलोमीटर. आणि मग हे तुमचं आहे, बरोबर आहे. काल आमचे सहकारी हार्मोनियम वादक काशीनाथ महाराज पाटील त्यांना चालू रामकथेत फोन आला, त्यांच्या बहिणीचे मिस्टर अटॅकने गेले, त्यांना जावं लागलं. मग आमचा रोहिदास त्याला कोपरगावून बोलवला, रिकाम्या जागा भरा, चालू आहे. भारद्वाजजीच्या आश्रमात राम, लक्ष्मण, सीता आणि गुहकजी एक रात्र तिथे विश्राम. प्रातःकाळी स्नानादि कर्म आटोपलं. अति नम्रतेनं रामचंद्र प्रभू भारद्वाजजीला म्हणाले, बाबा जाने का रस्ता बताओ. एक सगळे Ramayan पाठ आहे तुम्हाला, पण एक बारकावे लक्षात घ्या गायकवाडजी. चौदा वर्षाच्या वनवासात रामचंद्राने तीन ऋषीला तीनच प्रश्न विचारले. एक अगस्त्यजीला, एक वाल्मिकीजीला, एक भारद्वाजजीला. अगस्त्यजीला राक्षस मारण्याचे मंत्र विचारले, वाल्मिकीजीला राहण्याचं ठिकाण विचारलं, भारद्वाजजीला जाण्याचा रस्ता विचारला. चौदा वर्षात तीन ऋषीला तीन प्रश्न. राक्षस मारण्याचे मंत्र अगस्त्यजीला, याचं कारण रामचंद्र प्रभूला समुद्राच्या पलीकडचा वैरी मारायचा आहे. रावण समुद्राच्या पलीकडे राहतो लंकेमध्ये. मग समुद्राच्या पलीकडचा वैरी मारण्यासाठी समुद्र पिऊन टाकण्याची ताकद ज्या महात्म्यात आहे, मंत्र त्याला विचारायचे आहे. समुद्र प्राशन करणारे अगस्ती जे आहे, जवरी तवरी समुद्र करी गर्जना, जव त्या अगस्ती ब्राह्मणा देखील नाही बा. आणि त्याचं कारणही घडलं. समुद्र का प्राशन केला एक मिनिटात सांगतो. आतापी, वितापी आणि विल्वल, हे नावं थोडे अवघड आहे पण लक्षात ठेवा. हे तिन्ही मायावी राक्षस, माणसं मारायचा त्यांचा उद्योग, हत्यार घेऊन नाही, एकाने अन्न व्हायचं, एकाने पाणी, एकाने अन्नदाता, तीन रूपात तिघ. अडचणीच्या ठिकाणी बॅनर लावायचा, चातुर्मासा निमित्त विनामूल्य सेवा, फुकट जेवणारे तुटून पडायचे. हा ना, आपल्या भाषेत चालू आहे Ramayan. आणि मग अन्न पाण्याच्या रूपात गेलेले राक्षस जेवणाऱ्याचे पोट फाडून बाहेर यायचे. अशी माणसं मारणं सुरू केली. त्याच रस्त्यानं एक दिवस अगस्तीजी आले. अगस्तीजीलाही विनंती केली, तेही जेवले. पण पोटात गडबड सुरू झाली. अगस्तीजींनी डोळे मिटले, लक्षात आलं हाही राक्षस आहे. अन्न पाण्याच्या रूपातही पोटात दोन राक्षस आहे. कमंडलूचं पाणी अभिमंत्रित केलं, सोडलं पोटावरून अभिमंत्रित करून दोन्ही राक्षस जळून भस्म झाले पोटात. पण हा राहिला. तो म्हणायचा, अरे चला बाहेर या, अरे थांब, तुलाही नाही ठेवत. कमंडलू घेऊन अगस्ती मागेन तो पुढे. लाल झाले रागानं अगस्ती पळता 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 त्यानं समुद्र गाठला. पाहता तर म्हातारा आलं कमंडलू घेऊन, ले मारतय मला. टाकली उडी पाण्यात, नुसती उडी टाकली नाही, पाण्याचं रूप धारण केलं. आता एवढ्या समुद्रात पाण्याच्या रूपातला राक्षस शोधायचा कसा? क्रोध आवरला नाही, वंजळीत समुद्र प्राशन केला, पोटावून हात फिरवून जाळून भस्म केला. म्हणजे समुद्र पिऊन टाकण्याची क्षमता अगस्तीमध्ये आहे. रामाला समुद्राच्या पलीकडचा वैरी मारायचा आहे. मग समुद्राच्या पलीकडचा वैरी मारण्यासाठी समुद्र पिऊन टाकण्याची ताकद असणाऱ्या महात्म्याला मंत्र विचारलेले आहे. एक ठिकाण वाल्मिकीजीला विचारलं, राहण्याचं ठिकाण का? रोहिदास, वाल्मिकीजीच्या आश्रमामध्ये पशु वैरत्व विसरलेले आहे. पशु हाडवैर, जन्मजात वैर, हाडा हाडात वैर, त्याला म्हणतात हाड वैर. अजूनही बगळ्याचं हाड न माशाचं हाड काचेच्या भांड्यात ठेवा, महिन्याभराने भांडं उघडा, एकच हाड दिसल बगळ्याचं, माशाचं विरघडलेलं असेल आपोआप. हाडवैर म्हणतात. हे नसेल पटत तर शेळीच्या कातड्यानं तबला मडवायचा, लांडग्याच्या कातड्यानं डग्गा. बरं का लक्ष्मीनारायणजी, डग्ग्याला कातडं लांडग्याचं आणि तबल्याला कातडं शेळीचं. काय करू नका, डग्गा तळमजल्यात ठेवा, तबला सातव्या मजल्यावर ठेवा. फक्त तळमजल्यातला डग्गा वाजवा, आवाजानं तबला फुटला पाहिजे सातव्या मजल्यावरचा, कारण हे लांडग्याचं कातडं आहे, ते शेळीचं आहे. कातड्या कातड्यात वैर. असे हाड वैर असणारे पशु वैरत्व विसरलेले आहे. गाईच्या मानेवर वाघ मान टाकत होता, मोराच्या पायामध्ये.
तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा.
जनार्दनाय तरणोपाय.